केस गळणे थांबवण्यासाठी आणि केसांच्या वाढीस प्रोत्साहन देण्यासाठी 5 योगासनं. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. सध्याच्या जीवनशैलीमध्ये वेळेआधीच केस पांढरे होणे, केसांची गळती जास्त प्रमाणात होणे यासारख्या समस्या उभ्या राहतात. चिंता, हार्मोन्समधील असमतोलता, खाण्याच्या चुकीच्या सवयी ही सर्वच केस गळतीची मुख्य कारणं आहेत. पण तुम्ही रोजच्या आयुष्यात योगसाधना करून ही समस्या आपल्यापासून लांब ठेवू शकता. योग करण्यामुळे केसांपर्यंत रक्तप्रवाह योग्य प्रकारे पोहोचतो आणि मानसिक ताण, भूक न लागण्याची समस्या या सर्वांपासूनही सुटका मिळते. आपण पाहूया कोणते ते 5 योग प्रकार आहेत ज्यामुळे तुम्ही केस गळतीपासून सुटका मिळवू शकता. भुजंगासन. सतत पित्त होत असले तरीही केस गळती होते, त्यामुळे पित्त नियंत्रणात ठेवण्यासाठी तुम्ही रोज भुजंगासन करावं. हे केस गळती थांबवण्यासाठी फायदेशीर ठरतं. पवनमुक्तासन. या आसनामुळे पोटातील गॅस निघून जाऊन आपली पचनशक्ती सुधारते. त्यामुळे पोटात जास्त प्रमाणात चरबी साठून न राहता योग्य प्रकारे केसांनाही रक्तपुरवठा चालू राहतो. शिवाय तुमचे स्नायूही यामुळे मजबूत होतात. वज्रासन. वज्रासन केल्यामुळे तुमच्या पोटातील सर्व समस्या दूर होऊन योग्य प्रकारे तुमच्या शरीराची अन्नपचन क्रिया सुरू राहते. त्यामुळे केसांना आवश्यक अशा पौष्टिक गोष्टी पुरायला मदत होते. अधोमुख शवासन. या आसनामुळे तुमच्या शरीरामध्ये रक्तसंचार सुरळीत होतो. डोक्याला रक्ताचा उत्तम पुरवठा होऊन थकवा दूर होतो. त्यामुळे तुमचे केस चांगले राखण्यासही मदत होते. शिवाय तुम्हाला निद्रानाशाचा त्रास असेल तर तो देखील दूर होतो. सर्वांगासन. या आसनामुळे पचनतंत्र तर सुधारतंच, पण डोक्याच्या दिशेने रक्तप्रवाह सुरळीत होतो. त्यामुळे केस गळती, अकाली केस पांढरे होणं यासारख्या समस्या कमी होण्यासाठी मदत होते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.